वसई विरार श्रावण सुंदरी दोन हजार चोवीस सौंदर्य स्पर्धेची प्राथमिक फेरी संपन्न. यंग स्टार्स ट्रस्ट, विरार पुरस्कृत, वसई तालुका कला क्रीडा विकास मंडळ आयोजित, वामन हरी पेठे ज्वेलर्स, वसई विरार श्रावण सुंदरी दोन हजार चोवीसची प्राथमिक फेरी न्यू विवा कॉलेज, विरार येथे मोठ्या जोशात संपन्न झाली. एकूण तीन गटात झालेल्या या स्पर्धेत संपूर्ण महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने स्पर्धक सहभागी झाले होते. या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून अभिनेत्री अमृता सकपाळ रावराणे, दिग्दर्शक आशुतोष पगारे, जाहिरात फोटोग्राफर प्रसाद कुलकर्णी, कास्टिंग डायरेक्टर शेखावत आणि कॅस्ट्यूम डिझायनर जान्हवी सावंत सुर्वे यांनी काम पाहिले. यामधून निवड होऊन पुढे गेलेल्या स्पर्धकांची द्वितीय पात्रता फेरी ( सेकंड एलिमिनेशन राऊंड ), कौशल्य फेरी ( टॅलेंट राऊंड ) रविवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस, अनंतराव ठाकूर नाट्यगृह, पारनाका, वसई येथे दुपारी तीन वाजल्यापासून होणार आहे. प्रथम महिला महापौर प्रवीणाताई ठाकूर आणि वसई तालुका कला क्रीडा विकास मंडळाचे सरचिटणीस प्रकाश वनमाळी यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण युवा टीम स्पर्धेच्या आयोजनासाठी मेहनत घेत असून अंतिम फेरीसाठी सर्व रसिक प्रेक्षकांना प्रवेश विनामूल्य असून प्रेक्षकांनी उपस्थित राहून स्पर्धेचा आनंद लुटावा असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे.